केवढ्याचे सासऱ्याच्या घे किती बँकस पडे हे.
देवाला जायला विचारायलीस काय माझ्या घराचा सर्वे करायलीस आहे?
अगे तशी म्हणत नाही.
मग कशी?
आताच लेक सुना जात्यात घे देवाला, आताच लेक सुना जात्यात फिरायला, आताच लेक सुना जात्यात गे मोठ्या मोठ्या तीर्थाला.
हा बर हा
सासरस सांगत्यात कोंबड्या रखवाली करा, सासऱ्या सांगत्यात वाड्याचं भाराना म्हशीस निघाला, दूध काढा डेरीस निघाला. सु लेक सुना जात्यात देवाला, लेक सुना जात्यात फिरायला, लेक सुना जात्यात मोठ्या मोठ्या तीर्थाला. म्हाता म्हातारी आता ते जमाई नाही घरात ठेवला माने देवाला आलाय म्हण सांगतात. आता तू सासू सासऱ्याची आगत करून घेऊन चाललीस म्हणून विचारलं सासू सासऱ्याचं डबोली केवढा आहे.
अगं सासरा मध्ये माझी धनाची पेटी आहे.
आता त्या सुनाने घे काड्याची पेटी केली.
तवाच गे हसाल्यात.
सासू पंढरीला जावावे, चंद्रभागेचं पाच पस पाणी घे सासू सासऱ्याच्या आई वडिलाच्या डोईवर घालावे. मंडळी पेक्षा दगडी पाषाणातला पाणी घालण्यापेक्षा आधी ह्या पाषाणाला पाणी घाला. खरोखरच त्याच्यात तिथपत्र आपली भक्ती पावती आणि ती भक्ती शेवटपर्यंत पुरा पडते. याचा आशीर्वाद सुख समाधान मुलांबाळांच्या पेटी अनंत काळापत्र राहते. बायानू समजून घ्यावा आणि समजून घ्यायची सध्याच्या काळाची गरज आहे. आणि म्हाताऱ्या माणसाने बी समजून घ्यायचं. लई आगावपणा काहीतरी सुना बोलून घेते म्हणून बोलायला जायचं नाही. जशी आपली मुलगी आहे तशीच सून समजा. एखादं चुकी चांगलं संस्कार मिळवा. परवा शिवजयंती झाली बायानू. कसं आहे राजा शिवाजी, आज शिवाजी राजांनी स्वराज्य निर्माण केले. आजचा दिवस आम्ही बघताव. परमेश्वरातला परमेश्वर, देवातला देव म्हणजे आमचा शिवाजी महाराज आहे. आदिशक्ती मायाचं वरदान आहे. त्यांनी आपला धर्म कदापि स्थापित केलेला आहे. कदापि त्या धर्माला तिने धक्का लावाय नाही. कसं आहे आता परवा शिवजयंती झाली, पोरे डीजे लावून नाचायला ते आम्ही बघितलं.
यात काय अर्थ नाही, त्याला शिवजयंती म्हणत नाही. खरोखर मुलांनी शिवजयंती उत्सव साजरा करावा. आमचा जाणता राजा आहे, आज तो शिवाजी महाराज होते, स्वराज्य निर्माण केले, म्हणून आजचा दिवस आम्ही बघतोय, म्हणून आजच्या दिवसात आम्ही इथं बसतोय. नाही तर परकीने उशीर परवाना काढायला लागला असता इथं बसू काय म्हणून. कदापि विसरू देऊ नकोसा. तर मुलाने बी नाचण्यापेक्षा, डीजे लावण्यापेक्षा काहीतरी संस्कारितपणानं राहावा, आध्यात्मिकपणानं राहावा, श्रद्धा ठेवा, भक्ती ठेवा. महाराजांनी आदिशक्ती जगदंबेची स्मरण केले, आदिमाया शक्ती जगदंबेचं स्मरण करून, भक्ती करून, श्रद्धा ठेवून तिला प्रसन्न करून घेतले. शक्ती देवता आहे, आदिमाया शक्तीचे अनेक रूप आहेत. तवा जाणता राजा शिवाजी राजा याची काही ना काही पंच्याहत्तर टक्के न करून पंचवीस टक्के हे ध्यानी मनी प्रत्येकाने प्रत्येकाने घ्यायचं आहे. रस्त्यावर कुठली मुलगी दिसेल तिच्याकडे वाईट मनानं बघू नकोस. मध्यान रात्रीला कुठली बाई दिसेल तिच्याकडे वाईट मनानं तुम्ही बघू नकोसा. आई बहिणीप्रमाणे बघा. मुलांना आमचा हात जोडून विनंती आहे, वाटेल त्या तऱ्हेने वाटेल त्या परिस्थितीने राहू नकोसा. खरोखरच चांगलं घडेल, चांगलं होईल. देशाला ह्या तरुण पिढीची चांगल्या संस्काराची गरज आहे. तरुण पिढीने व्हावत जाऊ नये, कुठंतरी आध्यात्मिक आपलं जपावं, आपले ज्ञान राखावं. भारतभूमी आहे, महाराष्ट्राची भूमी आहे, साधू संतांची भूमी आहे. ह्या भूमीवर योगी जोगी साधू संत नांदून गेले आहेत. ह्या भूमीत छत्तीस कोटी देवी देवतांचा अवतार घडलाय. मग अशा भूमीला आमचा जन्म आहे म्हणजे आम्ही किती भाग्यवान आहे त्याचा विसर पडू देऊ नकोस. अशा भूमीत आमचं वास्तव्य आहे म्हणजे ही आमची पूर्वजांची पूर्वपुण्य आहे आणि अशी आमची महाराष्ट्राची भूमी आहे. अनंत कोटी देवी देवतांची भूमी, साधू संतांची योग्यांची भूमी, ह्याचा कधी बी विसर पडशील आणि याला धक्का लावशीला, आपले आध्यात्मिक कधी सोडून जाशीला. नाहीतर कसं होईल, काही काळ बदलत चाललाय. माताई साऱ्या जगात देव कोकटनूरचे माताई साऱ्या जगात, आई कोकटनूरचे माताई साऱ्या जगात.
देव कोकटनूरचे माताई साऱ्या जगाते, आई कोकटनूरचे माताई साऱ्या जगाते, देव कोकटनूरचे माताई साऱ्या जगाते.
अग सरबेण्याची वेळ झाली जण जोडून आली,
सरवेण्याची वेळ झाली जन जोगती धावून आली.
अग सर्वेण्याची वेळ झाली, जन जोगती धावून आली.
सगळ्यांची वेळ झाली, जन जोगती धावून आली.
बंगाल घरातून पालखी निघाली, बंगाल घरातून पालखी निघाली, देवी रेणुकाची महाकाली महाराज.
हा.
भंगारी व मोठी होती, करती होती, सगळं घरदार ती सांभाळून घेते. रांदा वाडा उष्टी काढा, घरातला सगळा काम धंदा भंगारीच्या अंगावर. बसवंताच्या शब्दाला गावात किंमत होती, गावात मान होता. गावात न्याय व्हावा, गावात भांडण व्हावं, बसवंतान सांगावं आणि ते भांडण मिटावं, असा धाक या बसवंताचा होता. सावकारी घराणे, पाटीलकी घराणे, कशाची कमतरता नव्हती. आता धाकटा भाऊ कलगोंडा होता, याच्या बायकोचं नाव नागम्मा. आता ह्या भावाला मुलं.